महाराष्ट्रातील जागृत देवस्थानांपैकी परभणी जिल्ह्यातील नरसिंह पोखर्णी येथील देवस्थान. या देवस्थानाची खासियत, या दरवाजातून कितीही जाड व्यक्ती असला तरीही तो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये येतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये येताच नरसिंह भगवानाची मूर्ती पाहताच मनातून उद्गार बाहेर पडतात. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिगिरिध्यायगम्यं वंदे विष्णुं भवभयहारं सर्वलोकैकनाथम. आणि मनोज जरांगे पाटील यांनी नरसिंह भगवानाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांचं मनसुद्धा अगदी प्रसन्न झालं आणि पाटलांच्या हातून नरसिंह भगवानाची आरतीसुद्धा करण्यात आली. आरती करून मनोज जरांगे पाटील बाहेर येताच मंदिर कमिटीच्या वतीने पाटलांचा भव्य असा सत्कार सन्मान करण्यात आला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो.